बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. या बुलेटिनमध्ये गावखेड्याच्या बातम्या पाहणार आहोत, पण त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी. महिला सुरक्षेसाठी पीएमपीएलनं आता एक मोठा निर्णय घेतला आहे. बसमध्ये महिला प्रवाशांना त्रास दिला तर बस चालक आणि वाहकांनी तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यात बस घेऊन जाणार आहे. प्रशासनाकडून सर्व वाहक आणि चालकांना ही महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. स्वारगेट बस स्थानकावर घडलेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर पीएमपी प्रशासन आता सतर्क झालेलं आहे. जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जात तात्काळ तक्रार दाखल करण्याचे देखील प्रशासनाचे आदेश आहेत. सुरक्षेच्या कारणामुळे पीएमपीएल सर्व बस डेपोमध्ये अधिकचे सीसीटीव्ही कॅमेरे देखील बसवणार असल्याचं कळत आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत. रेवती, स्वारगेट अत्याचाराच्या प्रकरणानंतर आता पीएमपी प्रशासन हे सतर्क झाल्याचं कळत आहे.
नक्कीच दीपाली, आपण आपल्याला जसं माहिती आहे की पंचवीस फेब्रुवारीला जी घटना घडली स्वारगेट बस स्थानकावरती ती अत्यंत दुर्दैवी होती. त्यानंतर पोलीस प्रशासन असू दे किंवा P M P M L प्रशासन असू दे, ते अधिक सतर्क झालेलं पाहायला मिळतंय. कारण जसं आपण बघितलं की स्वारगेट बस स्थानकावरनं अगदी हाकेच्या अंतरावरती पोलीस स्टेशन आहे आणि सुरक्षा रक्षक केंद्र देखील आहे. तर त्यातच आता मोठा निर्णय हा पी एम पी एम एल नी घेतलेला आहे की जे बसमध्ये महिला प्रवास करतात त्यांना कुठल्याही प्रकारचा हिंसाचार झाला किंवा अत्याचार झाला किंवा कुठल्याही प्रकारचा त्रास झाला किंवा कुठल्याही प्रकारची अत्याचार झाला तर तात्काळ लगेच त्या बस चालकाने बस पोलीस स्टेशनला न्यावी आणि जो काय प्रकार घडलाय त्या संदर्भात तक्रार नोंदवायची आहे. आणि याचा आदेश प्रशासनाकडनं सर्व वाहकांना आणि चालकांना देण्यात आलेला आहे. आणि जवळच्या पोलीस, जसं मी मगाशी म्हणलं, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जात तात्काळ तक्रार करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. त्यासोबतच प्रत्येक बस स्थानकावरती, पुण्यातलं जे प्रत्येक बस स्थानक आहे तिकडे सीसीटीव्ही कॅमेरा तर आहेच आहे, पण आता अधिकचे सीसीटीव्ही कॅमेरे देखील बसवण्यात येणार आहेत. दीपाली.
नक्कीच रेवती, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.